नमस्कार. माऊली गृहोद्योगाच्या माध्यमातून आपण जर महिलांसाठी घरी बसून गृहोद्योग देत आहोत की जे 3500 रुपये भरून, 5500 रुपये भरून असा हा गृहोद्योग आहे की घरी बसून त्यांना मालही मिळतो आपला आणि महिला अशा प्रकारात आपल्याला मालही अगदी सुरेखरित्या करून पाठवतात. तर ह्या ज्या ताई आहेत ह्या तुम्ही पाहू शकता, ह्या पंढरपूरच्या ताई आहेत बघा. तर पंढरपूरहून आरती ताई आहेत बघा. आरती ताईंनी पंढरपूरवरून आपल्याला हे पार्सल पाठवलं आहे. तर ताईंनी हे मागच्या आठवड्यामध्ये 5500 रुपये भरून जॉईनिंग केलेली होती आपल्या या गृहोद्योगामध्ये. तर ताईंनी आज ह्या तिन्ही प्रकार आपण त्यांना तिन्ही सॅम्पल पाठवले होते, तर ताईंना तिन्ही छान जमले होते. तर त्यांनी हे बघा, हे असे हे जे आहे ते हे छान असे वस्त्रमाळ करून पाठवले. आपण त्यांना 1 किलो माल दिला होता ताईंना, तर तो त्याचे वस्त्रमाळ केलेत बघा. आणि ह्या अशा हाताच्या वाती तयार केलेल्या आहेत त्यांनी आणि ह्या फुलवाती तयार करून पाठवल्या आहेत ताईंनी. ह्या अशा पद्धतीत ताईंनी हा जो माल पाठवला आहे तर ताईंना आपण येथे 300 रुपये किलोप्रमाणे, 350 रुपये किलोप्रमाणे पैसे देणार आहेत. कारण ताईंनी जे हे आहे वस्त्रमाळ जे आहेत हे पॅकिंग करून पाठवले आणि हे जे पॅकिंग करून जे पाठवतात त्यांना आपण 350 रुपये किलोप्रमाणे पैसे दिले जातात. आणि या व्यतिरिक्त जर त्यांनी महिलाही जॉईन केल्या तर त्याचे पण त्यांना 300 रुपये पर हेड एक्स्ट्राचे मिळतात. तर अशा पद्धतीत हा जर आपला गृहोद्योग आहे, हे बघा, हे असं पार्सल तुम्हाला करून पाठवायचं असतं. हे ताईंनी जे पाठवलेलं आहे हा वस्त्रमाळ, फुलवाती आणि समईवाती, ह्या अशा समईवाती ताईंना आपण व्हिडिओ वगैरे पाठवले होते. तर हे झालं पंढरपूरचं पार्सल आहे बघा, हे ताईंनी पाठवलं आहे. आता हे अजून एक आहे जे आहे हे गुजरातचं पार्सल आहे. तर गुजरातच्या ताईंनी पण आपल्याकडं एक 3500 रुपये भरून गृहोद्योग जॉईन केलेला होता. तर ताईंनी पण ह्या अशा वाती करून पाठवलेल्या आहेत बघा. ह्या समईवाती हाताच्या ताईंना आपण अगोदर सॅम्पल पाठवले होते, व्हिडिओ पण पाठवले होते. तर ताईंनी आपल्याला अशा वाती करून पाठवलेल्या आहेत. आता ताईंना याच्यानंतर ताईंना आपण 1 किलो माल लगेच पाठवू. ताईंचं आज पेमेंटही होऊन जाणार आणि त्यांना मालही पाठवला जाणार आहे. आणि हे जे आहे तर हे अमरावती जिल्ह्यातले आहेत बघा. अमरावती जिल्ह्यातलं हे पार्सल आहेत बघा. तर ह्या ताईंनी ह्या अशा वस्त्रमाळ पॅकिंग करून वस्त्रमाळा पाठवल्या होत्या आणि ह्या अशा त्यांना ह्या ज्या वाती येत होत्या तर हे ताईंनी आपल्याला हे सॅम्पल करून पाठवले की अशा पद्धतीत वाती जमतात म्हणून. तर ताईंनी हा 1 किलोचा माल पाठवलेला आहे. तर ताईंना आपण याचे 350 रुपये किलोप्रमाणे पैसे देणार आहोत. तर अशा पद्धतीत महिलांना घरी बसून तुम्हाला मालही मिळणार आहे आणि तुम्हाला अगदी आरामशीर तुमचं काम वगैरे सांभाळून घरी बसून हे काम तुम्हाला करायचं आहे. तर ज्या ज्या महिलांनी खरंच इच्छुक आहेत की खरंच आपल्याला घरी बसून अशा पद्धतीत काम करायचं आहे आणि अगदी सोपं काम आहे, काही याला काही अवघड नाही, प्रत्येक महिलेला हे काम जमू शकतं. वाती हे प्रत्येक महिलेला येतातच, त्यामुळे आणि तुम्हाला पुन्हा आणखी सोप्या पद्धतीने वाती कशा करायच्या याचे पण व्हिडिओज वगैरे डेमोचे व्हिडिओ दिले जातात आणि सॅम्पलही त्याच्यात पाठवले जातात. त्यामुळे महिलांनी घरी बसून हा उद्योग करायला काहीच हरकत नाही आहे. 1 किलोचा माल तुम्ही केला तर तुम्हाला त्याचे 350 रुपये किलोप्रमाणे, म्हणजे जर पॅकिंग केलं तर 350 रुपये किलो आणि विदाऊट पॅकिंग केलं तर 300 रुपये किलो, अशा पद्धतीत तुम्हाला पेमेंट लगेच मिळणार आहेत. त्यामुळं तुम्ही महिन्यामध्ये जवळ एक 10 7-8 किलो किंवा 10 किलो माल जरी केला तरी तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. मस्त तुम्हाला घर बसल्या पैसे पण तुमच्या फोनपेवर येऊन जातात. तर अशा पद्धतीत अगदी सोप्या पद्धतीत काम आहे. तर सर्व महिलांनी आपण घरी बसून हे काम तुम्ही करू शकतात आणि पुन्हा ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीत तुम्हाला काम मिळणार आहे इथं. त्यामुळं अगदी महिलांनी खरंच उत्साहाने हे काम करावं अशी आमची इच्छा आहे. धन्यवाद.